Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर अशा सिरपबद्दल किंवा मेडिसिनबद्दल माहीत करून घेणार आहोत की जे आत्ता सध्या खूप चर्चेत असलेला विषय आहे किंवा जे खूप संवेदनशील विषय आहे, ज्यामुळे खूप लहान मुलांचा किंवा लहान मुलांना जीव गमवावा लागला आहे त्या कफ सिरपमुळे. त्याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत आणि ही चर्चा खूप गरजेची आहे. तर आत्ता जे सध्या मार्केटमध्ये कफ सिरप आहे, ज्याची चर्चा चालू आहे किंवा ज्याच्यामुळे खळबळ उडालेली आहे, त्याबद्दल आपण आज बोलूया. तर कफ सिरप हे लहान मुलांना दिले गेले, त्यापासून ज्या मुलांचे जीव गेले ते का व कोणत्या कारणाने गेले आणि कोणत्या सिरपमुळे गेले आणि कशामुळे, तर हे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर ते फर्स्टली आपण ते कफ सिरप जे कोणते होते त्यांची नाव जाणून घेऊयात आणि स्क्रीनवर तुम्हाला ती बॉटल आणि त्यांचे ब्रँड नेम दिसून येतीलच. तर फर्स्ट आहे कोल्ड्रिफ, सेकंड आहे रेस्पिरेश आणि थर्ड आहे रिलाईफ. तर कोल्ड्रिफ हे श्रीसन फार्माने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे, त्याचबरोबर रेस्पिफ्रेश हे रेडनेस फार्माने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे आणि रिलाईफ हे शेफ फार्माने मॅन्युफॅक्चरिंग केलेले आहे. हे जे तीन कोल्ड कफ सिरप आहेत ते सध्या मार्केटमध्ये बॅन झालेले आहेत. त्यामुळे हे तुम्हाला जर कुठे मिळाले तर तुम्ही तुमच्या मुलांना देऊ नका आणि तुम्ही जवळच्या कुठल्याही ऑफिशियल ठिकाणी तुम्ही ते जमा करून त्याची तक्रार नोंदवू शकता आणि तक्रार नोंदवायलाच हवी आहे. तर हे झालं फर्स्ट कोल्ड्रिफ, रेस्पिरेश आणि रिलाईफ हे तीन ब्रँड नेम आहेत कफ सिरपचे की जे बॅन झालेले आहेत, त्यामुळेच हे मुलांचे जीव गेलेले आहे. तर आता ते का गेले, कशामुळे गेले, काय असं होतं त्या कफ सिरपमध्ये की ज्याच्यामुळे हे कफ सिरप एवढे हानिकारक ठरले. तर जे कफ सिरपमध्ये कंटेंट होते असतात, कफ सिरपमध्ये सगळ्याच कफ सिरपमध्ये हे कंटेंट असतात, डायइथिल ग्लायकोल, प्रोपिलिन ग्लायकॉल आणि इथिल ग्लायकॉल. हे जे तीन कंटेंट आहेत ते कंटेंट कफ सिरपचा गोडवा वाढवण्यासाठी यूज केले जातं की कफ सिरप गोड लागावेत आणि लहान मुलांनी ते इझिली कन्झ्युम करावं किंवा ते इझिली त्यांनी प्यावं, यासाठी कफ सिरपमध्ये गोडवा वाढवण्याचा प्रयत्न केला त्या कंपन्यांनी. पण काही औषधं कडू असतात किंवा कमी गोड असतात, तेव्हा लहान मूल ते घेण्यास नकार देतं किंवा ते घेत नाही. तर या सिरपमध्ये असा प्रयत्न केला की त्याचा गोडवा वाढवावा आणि त्याच्यामुळे लहान मुलांना ते इझी जावं, पण त्याचा परिणाम असा झाला की हे जेव्हा प्रमाण वाढवण्यात गेलं त्याच्यामुळे ते शरीरास घातक ठरले आणि त्यामुळे लहान मुलांचे जीवास धोका झाला. त्याचबरोबर कफ सिरपमध्ये जे काही मेन कंटेंट असतात ते असतात डेक्झोमेथर्फन, क्लोरोफिन मॅलिएट, त्याचबरोबर लिवोसाल्बुटाल, हे काही कंटेंट असतात. प्रत्येक कफ सिरपमध्ये ह्यामधील कंटेंट असतात. जर याचं प्रमाण खालीवरती झालं किंवा याच्या प्रमाणात काही फेरफार झाला तरीसुद्धा कफ सिरप हे हानिकारक ठरू शकतं.
शरीरासाठी. तसं FDA त्याला परमिशन देत नाही. जर प्रमाण इकडे तिकडे असेल तर FDA त्या कफ सिरपला परमिशन देत नाही मार्केटमध्ये आणायला. पण काही याच्यामध्ये असा होऊ शकतो, प्रमाणाच्या बाहेर ते जाऊ शकतं. तर इथून पुढे कधीही कफ सिरप घेताना लहान मुलांसाठी तरी शक्यतो तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. लहान मुलांना कफ सिरप देताना त्याच्यात ते सगळे काही मुद्दे बघून घेणं गरजेचं आहे. आणि आत्ता सध्या तरी मार्केटमधून कोल्ड्रिफ, रेस्पी फ्रेश आणि रिलाईफ हे 3 ब्रँड नेमचे सिरप घेत असतात, तर ते तुमच्या मुलांना देऊच नका. आणि जे पण घेतात ते तुम्ही सध्या डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यावेत अशी माझी विनंती आहे. आणि काळजी घ्या. आणि अशाच खूप साऱ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.